आज पतंग उडवत आहे छान अशी. किती कापल्या आता पद्धतीने?
घसीट घसीट.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय पतंग उडवण्यासाठी. तुम्हाला दाखवतो काय काय मज्जा केली ते.
स्टार्ट.
तर नमस्कार मित्रांनो, मी आज पतंग उडवत आहे छान अशी. आमच्या बाच्या दादाने पतंग आणली आहे, हे बघा.
सुत्तर पाड.
पण त्याला अजून काय सुत्तर नाही आहे आणि सुत्तर बांधायचं आमची पतंग गायब पण होत आहे. <laughs> कधी उडतील कधी कटू राहिली हे फक्त आमच्या बाच्या दादालाच माहिती आहे. म्हणून चालू आहे, थोडा प्रयत्न चालू आहे कापायची.
जरा सुत्तर पाड.
सुत्तर बांधतो मित्रांनो, चालू आहे. यश भेटत आम्हाला नक्कीच थोडस. त्यासोबत आमचा बालाजी पण आहे, आम्हाला सपोर्ट करत आहे छान असं.
पट्टीकडे आला का? पट्टीची होती रे.
अरे सुतरला काय आहे, किती बाल्या किती मोठा माझ्या घेतला ते सुतरला रे.
खाली.
काय दिवस आहे बाबा, सुतरला सुद्धा आम्हाला हे करावं लागत आहे. अरे बघा बालाजी फोटो काढत आहे.
हे छोटे थोडं मोठे आहे.
बालाजी काय फोटो काढतो का माझा?
हो तुझं एक नंबर, एक नंबर.
काढ काढ, छान असा फोटो काढ. ना हे आमचा बाचेल दादा फुल तयारी आहे. अरे फुल जोश.
बघा गुंडे, बघा गुंडे, गुंडे.
आणि संक्रांतीची तयारी, पतंगी तर फुल जोरात आहे. कुठे रे, मला तर दिसेना.
हे बघा दर्शनचा फोटो.
अरे बाबू एक नंबर. पतंगी कोणत्या साईडला? ह्या साईडला आहे का?
बरं चला दर्श, लय झाला व्लॉग.
हा.
चला आता.
संक्रांतीची तयारी आतापासूनच आहे आमची.
जरा व्लॉग चल लवकर.
बाल्या काय काय तयारी आज यावेळेस काय काय?
जरा व्लॉग धर चल.
यावेळेस खूप तयारी आहे, खरेदी करायची अजून टाइम आहे पण खरेदीला.
धर रे पकड बरं 2 मिनिटं.
खरेदी करायची आपल्याला पतंग, मांजा, अजून काय घ्यायची तुला?
काय काय खरेदी काय काय यावेळेस? पतंग, चक्री,
चक्री पण घेऊ अजून.
एवढं तीनच गोष्टी.
तू जे बोलशील ते. अजून काय घ्यायचं?
बजेट किती? बजेट
बजेट मागच्या वेळेस किती होतं आपलं?
1500.
यावेळेस 2000.
किती?
2000. माझ्याकडून 250 रुपये, बाकी तुझ्याकडून.
हा तर आता आमचा बालाजी, बाला इकडे इकडे.
बर बघा बाकी, बघा कसं उडवतोय बघा. आलो आलो आलो.
तर यावेळेस आमचं बजेट किती बाल्या? 2000.
2000 रुपये.
मागच्या वेळेस 1500 होतं, यावेळेस 2000 आहे.
हम्म हम्म
चांगली गोष्ट आहे. बघू हे का आमचा बाचल दादा उडवत आहे पतंग छान अशी.
वाचेल दादा, हे बघा कसा उडवतोय बघा.
कसं उडवतोय. आणि त्याला जरा मी सपोर्ट करतो. उडव बाचल दादा, उडव उडव.
हे बघा.
तुझे भरपूर असे पतंगी किती कापले आता पद्धतीने?
दर्श तुम्ही
12 पतंगी कापल्या बाजूक बादशाहनी 12.
एवढं पण नाही बोल बच्चे मारू आपला आहे ते सांगू.
नाही दर्श कापलेले आपण 12. तू कापले होते वाटतं.
हा एकदा कापलेले, एकदा कापले होते.
तू 15 का 17 कापले होते, मी 12 कापले होते आठवण.
करू परत ट्राय मित्रांनो, यावेळेस पण करू.
हम्म हम्म
अजून एक महिना आहे संक्रांतीला. आता प्रॅक्टिस चालू आहे जरा का, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे कोणत्या पण कार्यासाठी.
हम्म हम्म हम्म
प्रॅक्टिस करत आहे, महिनाभर प्रॅक्टिस करू आणि संक्रांतीला धमाका बा कोण.
दर्श योग्य आला, दर्श योग्य आला.
चला चला, काय जे होईल ते गटात. ओ, उचल त्याला, उचल त्याला, उचल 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 उचल.
माझ्याच माहिती नाही कुठे आहे.
आता काय त्याचा पूर्ण इथं माझे आहे. उचल त्याला डायरेक्ट, उचल त्याला. अरे उचल, गेला तर गेला, त्याला काय नसतं एवढं वाचे. नवीन पतंग घेऊ.
थांब ना, समोर येतोय, थांब समोर जाऊ.
उचल ना, अरे बाचल दादाला पतंग उडवता येत नाही, याच्यावर काय टिपणी?
हा काय बोलू आपण, नाही येत तर नाही येत आता.
अरे मला उडत यायची, पण काय करावं, दोन्हीकडून आपल्याला घुसटू राहिली.
हा बाचल दादाला समजतच नाही, कधी टच होती कधी काय होती. उडायच्या आधी कटू राहिली आमची तर. हा? नाही पण पतंग लय उडू राहिले सध्याला, छान असे पतंग उडत आहे.
बादशाला उडवता येते रे, पण आपल्या समोर उडवत नाही तो.
पण असं आहे का?
एकटा असला का 10 पतंगी काढतो एकदा.
सिक्रेट, टॉप सिक्रेट असं आहे का?
आपल्याला कळू नये म्हणून मग पण उडवतो नाही काढ.
खतरनाक सीन द्या. उडवा उडवा. समोर चालतो कोणाला
घे.
गोंडाला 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 गोंडाला.
हे आमचे दर्शन शेठ आता पतंग उडू राहिले. उडत तर येत नाही, घासटायचे प्रयत्न करू राहिले.
कटली तर कटली आणि
शिकतोय शिकतोय, आम्ही अजून शिकतोय, तुमच्या एवढे प्रो नाही झालो आम्ही.
मी आधीच म्हणलो प्रॅक्टिस चालू आहे. नाही, आडवा काढ, आडवा काढ, उभा येणार नाही ना हे करता.
हा, दर्शन शेटने पतंग घेतली.
आडवं त्यांनी आता.
दर्शन शेटचा पतंग बघू.
तीन घे, घसीट घसीट.
हा.